नमस्कार मैत्रिणींनो, आजी नातू या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला दुःख आणि त्रास संपत नसेल तर कोणते सात उपाय करायचे आपल्या घरामध्ये ते सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला जाणं सुरुवात करूया. दुःख आणि त्रास संपत नसेल तर हे सात उपाय करा. तर ते सात उपाय कोणते आहेत चला जाणून घेऊया. एक, कापूर जाळायला सुरुवात करा. रोज सकाळी आणि संध्याकाळी घरामध्ये तिन्ही सांजेला देवाची आरती करताना कापुराची वडी जाळायला पाहिजे आणि घरातल्या सगळ्यांनी त्या आरती घेतली पाहिजे आणि रात्री झोपण्यापूर्वी कापूर जरूर जाळावा. यामुळे दुःख आणि त्रासातून सुटका होते. नंबर दोन, हनुमान चालिसा वाचायला सुरुवात करा. रोज तिन्ही सांजेला देवाला दिवा अगरबत्ती लावल्यानंतर मनापासून आणि शांतीपूर्वक हनुमान चालिसा वाचा. यामुळे आपल्यावर बजरंगबलीची कृपा राहील व आपल्या आयुष्यात असणाऱ्या सर्व बाधा दूर होतील. नंबर तीन, नारळ उतरवून टाकणे. घरातील घरातले एखाद्या व्यक्तीवर संकट आले असेल तर एक पाणीदार नारळ घेऊन त्या व्यक्तीवरून अकरा वेळा उतरवून घ्या आणि एखाद्या देवस्थानाच्या पवित्र अग्निकुंडातील अग्नीत तो नारळ जाळून टाका. हा उपाय पाच शनिवार करा. हा उपाय केल्याने त्या व्यक्तीवर अचानक आलेले संकट दूर होईल. नंबर चार, गाय, कुत्रा, मुंग्या आणि पक्ष्यांना अन्न खाऊ घाला. झाडे, गाय, कुत्रा, पक्षी, उपाशी गरजू व्यक्तींना अन्न आणि पाणी दिले तर त्यांचा तृप्त झालेल्या मनाचा चांगला आशीर्वाद आपल्याला मिळतो. या अन्नदानाला देवाच्या वेदांच्या पंचायतनातील एक विश्वदेव यज्ञकर्म असे म्हटले जाते. हे सगळ्यात मोठे पुण्य मानले जाते. ते केल्यामुळे दुःख आणि त्रासातून मुक्ती मिळते. नंबर पाच, कालिका मातेला क्षमा मागा. जर तुम्हाला मानसिक त्रास आणि ताण किंवा एखादे संकट आले असेल तर दर शुक्रवारी माता कालिका देवीच्या मंदिरात जाऊन आपल्याकडून जाणते अजाणते पण झालेल्या सर्व पापाची क्षमा मागा. पाच शुक्रवार हा उपाय केल्यास सर्व संकटे दूर होतात. नंबर सहा, जल अर्पण करा. एका तांब्याच्या भांड्यात पाणी घ्या, त्यामध्ये लाल चंदन मिसळते. तांब्याचे भांडे रात्रभर आपल्या उशाला ठेवून झोपा. सकाळी उठून सगळ्यात आधी ते पाणी तुळशी मातेला अर्पण करा. सव्वा महिना हे कार्य केल्यास तुमचे संकटे दूर होतात. नंबर सात, सावली दान करा. शनिवारी एका कास्याच्या वाटीत मोहरीचे तेल टाकून त्यात एक रुपयाचा सिक्का टाका व त्या वाटीत आपले प्रतिबिंब बघा व तेल मागणाऱ्या व्यक्तीला ते तेल दान करा किंवा एखाद्या शनी मंदिरात वाटी सहित ते तेल टाकून द्या. असे केल्याने काही दिवसात तुमचे संकट दूर होते. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.